गेल्या वर्ष सहा महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात ज्वलंत बनलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अधिकच तीव्र झाला आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी लावून धरली आहे. मात्र सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय विधिमंडळात पारित करून घेतलाय. मात्र सरकारच्या या निर्णयानंतर मराठा समाजात समाधानाचं वातावरण निर्माण न होता समाजातील असंतोष अधिकाधिक वाढण्यास सुरुवात झाली आहे. जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली बेछूट टीका, काही मराठा आंदोलकांनी केलेली प्रक्षोभक विधानं यामुळे वातावरण तंग झालेलं असतानाच मराठा आंदोलकांकडून लोकसभा निवडणुकीसाठी एक खास रणनीती आखण्यात येत आहे. या रणनीतीमुळे भाजपासह सर्वच राजकीय पक्षांच्या तोंडचं पाणी पळण्याची शक्यता आहे. लोकसभेसाठी प्रत्येक गावातून दोन असे प्रत्येक मतदारसंघातून शेकडो उमेदवार उभे करायचे आणि निवडणूक आयोगास निवडणूक रद्द करण्यास भाग पाडायचं अशी ही साधी सरळ रणनीती आहे. मात्र आता असं प्रत्यक्षात घडल्यास खरोखरच निवडणुका रद्द होणार का? जर एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा उमेदवार उभे राहिले तर त्याचा फायदा मराठा आंदोलकांना होणार, शरद पवारांना होणार की देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रश्नाचं व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर शोधण्याचा केलेला हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी मराठा आंदोलकांकडून विविध मार्ग अवलंबण्यात येत आहेत. त्यात सर्व पक्षीय राजकारणी आणि आमदार खासदारांवर आंदोलकांचा रोष दिसून येत आहे. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत निवडणुका होऊ द्यायच्या नाहीत अशी आक्रमक भूमिका घेतली जात आहे. त्यामधूनच शेकडोंच्या संख्येनं मराठा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरायचे अशी कल्पना समोर आली आहे. त्या दृष्टीनं रणनीती आखण्यास मराठा आंदोलकांनी सुरुवात केली आहे. बैठका घेतल्या जात आहेत, उमेदवार तयार केले जात आहेत. ईव्हीएमवर निवडणूक घेण्यास उमेदवारांची मर्यादा असल्याने तसेच मतपत्रिकेवरही मतदान घेताना ठराविक मर्यादेपेक्षा जास्त उमेदवार असल्यास मतदान घेणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नसतं. त्याचा विचार हे मराठा उमेदवार उभे करण्याची रणनीती आखताना करण्यात आला आहे. मात्र ही रणनीती बॅकफायर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणावर मराठा उमेदवार उभे राहिल्यानंतरही निवडणूक आयोगाने निवडणूक घेतली तर ही रणनीती अडचणीची ठरू शकते. त्याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात मराठा उमेदवार उभे राहिले तर त्यांच्यात नाही म्हटलं तरी मतविभाजनही तेवढंच अधिक होईल. त्यामुळे मराठा मतांचं उपद्रव मूल्यही कमी होईल. एकूणच अधिकाधिक उमेदवार उतरवण्याचा हेतू साध्य होणार नाही. तसंच असं खरोखरच घडून निवडणुका लांबणीवर टाकाव्या लागल्यास त्यातून अनेक मतदारसंघ हे लोकप्रतिनिधीविना रिक्त राहतील, त्यातून आणखी वेगळे प्रश्न उपस्थित होतील. महत्त्वाचं म्हणजे लोकसभेची निवडणूक ही देशव्यापी होते. एकूण पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातून लोकप्रतिनिधी निवडले जातात. त्यामुळे महाराष्ट्रातील काही मतदारसंघात निवडणूक झाली नाही तरी त्याचा एकंदरीत निकालावर परिणाम होण्याची शक्यता फारशी नाही. त्याचं कारण म्हणजे याआधीही पंजाबसारख्या राज्यात हिंसाचाराचा आगडोंब उसळलेला असताना तेथील निवडणुका लांबणीवर टाकण्याच्या घटना घडल्या होत्या. मात्र त्यामुळे लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक आणि तिचा निकाल कधी प्रभावित झाला नव्हता. मराठा आरक्षण आंदोलनाची मागच्या काही दिवसांपासूनची वाटचाल आणि आंदोलकांची भूमिका आणि वक्तव्य पाहता या आंदोलकांचा सर्वाधिक रोष हा भाजपा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या मार्गात फडणवीस आणि भाजपाकडून अडथळे आणले जात असल्याची मराठा आंदोलकांची ठाम समजूत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाला विरोध करण्याची तयारी मराठा आंदोलकांकडून आक्रमकपणे सुरू आहे. दरम्यान मराठा आंदोलकांकडून भाजपा आणि फडणवीसांना होणारा विरोध तसेच काही आंदोलकांकडून होत असलेली प्रक्षोभक टीका पाहिल्यावर या आंदोलकांना Sharad Pawar यांचा छुपा पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. मागच्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने महाराष्ट्र आणि मराठा समाजाबाबत उघडपणे आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनामागेही Sharad Pawar यांचा वरदहस्त असल्याचा दावा विरोधकांकडून केला जातोय. मात्र हे दावे जरांगे पाटील आणि Sharad Pawar यांनी स्पष्टपणे फेटाळले आहेत. असं असलं तरी चर्चा काही थांबलेल्या नाहीत. आता मराठा आरक्षणाच्या निमित्ताने मराठा समाजातील मतांचं एकत्रीकरण झाल्यास त्याचा सर्वाधिक फायदा हा Sharad Pawar यांच्या पक्षाला होण्याची शक्यताही जास्त आहे. मात्र काही समीकरणं उलटी जुळली तर त्याचा Sharad Pawar गटाला मोठा फटका बसू शकतो. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीत मराठा समाज हा अठ्ठावीस ते बत्तीस टक्के असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मराठा समाज हा एवढा मोठा अन्य जाती समूह महाराष्ट्रामध्ये नाहीये. त्यामुळे जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांकडून महाराष्ट्रामधील सर्व लोकप्रतिनिधी हे मराठा मतदारांमुळेच निवडून येतात अशी सरधोपट मांडणी या आरक्षण आंदोलनाला सुरुवात झाल्यापासून केली जात आहे. एका अर्थानं ते खरं जरी असलं तरी मराठा समाजाबरोबरच ओबीसीमधील जाती समूह तसेच एस सी आणि एस टी मतदारही राज्यात लक्षणीय प्रमाणात आहेत. तसेच जवळपास पन्नास टक्के शहरीकरण झालेल्या महाराष्ट्रात शहरी मतदारही मोठ्या प्रमाणावर आहेत. त्याच्यावर या आरक्षण आंदोलनाचा उलटा परिणाम होऊ शकतो. त्यातून मराठे इतर मतदार असं नवं समीकरण आकारास येण्याची शक्यता वाढली आहे. तसं झाल्यास एक गठ्ठा असूनही ठराविक अपवाद वगळता राज्यातील बऱ्याच मतदारसंघात मराठा मतदारांचं उपद्रव मूल्य घटू शकतं. तसेच त्यामधून गेली साठ पासष्ट वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा समाजाच्या असलेल्या वर्चस्वाला धक्का बसू शकतो. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही मतदारसंघांमध्ये जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार कदाचित हजारो मतदार उभे राहतील, पण त्यातून फायदा काय हाही प्रश्न उपस्थित होणारच आहे. कारण लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणुका ह्या ठराविक काळानं होणं आवश्यक असतं. त्यात लोकसभेसारख्या निवडणुका महाराष्ट्रासारख्या पुढारलेल्या राज्यात लांबणीवर पाडल्या गेल्या तर त्यातून चुकीचा संदेश जाऊ शकतो. तसेच या मार्गाने आरक्षणाची मागणी केल्यास आरक्षण मिळण्याची शक्यताही फारशी नाही, कारण आरक्षण हा विषय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येत नाही. त्यातही लोकसभा निवडणुकीत केवळ मराठा समाज हा मतदार नसतो, इतर समाजातील घटकही मतदार आहेत.
या वर्गाला मतदानापासून वंचित ठेवल्यास त्यामधूनही समाजात मराठा समाजाच्या भूमिकेबाबत चुकीचा संदेश जाऊ शकतो. जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांना आता निवडणुकांचं राजकारण खुणावतंय का, हाही प्रश्न या निमित्ताने समोर आलाय. मात्र जरांगे पाटील यांना खरोखरच गांभीर्यानं राजकारण करायचं असेल तर अशा प्रकारे हजारो उमेदवार उतरून फारसं काही हाती लागण्याची शक्यता दिसत नाही. त्यापेक्षा जिथे आरक्षण आंदोलनाचा प्रभाव आहे तिथे प्रभावी मराठा उमेदवार देऊन त्या माध्यमातून आपलं उपद्रव मूल्य सिद्ध करता येऊ शकतं. आता यामधील शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेकडोंच्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल झाल्यास निवडणूक आयोगाला ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी लागेल आणि तसं झाल्यास भाजपाचा पराभव होईल अशी सरळ धोपट मांडणी केली जात आहे. त्यालाही फारसा अर्थ सध्या तरी दिसत नाही, कारण मतदार ईव्हीएम असो वा मतपत्रिका त्याला ज्या उमेदवाराला द्यायचा आहे त्यालाच मत देण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच मराठा समाजातील असंतोष विचारात घेऊन भाजपाने ओबीसीसह मराठे इतर मतदारांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. आतापर्यंत ओबीसीमधून आरक्षण मागणाऱ्या जरांगे पाटील यांच्या विरुद्ध एकही शब्द न काढणारे भाजपा नेते त्यांच्या विरुद्ध आक्रमक होऊ लागले आहेत. त्यामधून भाजपानं आपल्या मतदारांनाही स्पष्ट संदेश दिला आहे. त्यामुळे आरक्षण आंदोलनाची धग तीव्र असलेले भाग वगळता इतर ठिकाणी हा मतदार भाजपामध्ये कायम राहू शकतो. तसेच आरक्षणासाठी मराठा समाज आक्रमक असला तरी स्थानिक समीकरण पाहता सरसकट सगळा मराठा समाज भाजपाच्या विरोधात जाण्याची शक्यताही तितकीशी नाही. एकूणच जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर उमेदवार उतरवून भाजपाची कोंडी करण्याची रणनीती आखली असली तरी त्यावरील उपाय आधीच तयार असल्यानं फडणवीस आणि भाजपाला त्याचा थेट आणि फार मोठा फटका बसण्याची शक्यता कमी आहे. फार तर प्रमाणापेक्षा अधिक उमेदवारी अर्ज आल्यास काही मतदारसंघातील निवडणुका लांबणीवर पडतील. त्यापेक्षा वेगळं काही जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांच्या हाती लागणार नाही. अर्थात अशाने ईव्हीएमवर होणारी निवडणूक बॅलेट पेपरवर घेतली जाईल असं काही जणांचं मत आहे. तर जरांगेंकडून शेकडो किंवा हजारो मराठा उमेदवार प्रत्येक मतदारसंघात उभे राहिले तर भाजप विरोधात जाऊ शकणारी बहुसंख्य मराठा मतं ही परस्परपणे विभाजित होऊ शकतील, ज्याचा अल्टिमेटली भाजपलाच फायदा होऊ शकतो असंही आता काही जणांचं मत आहे. पण आता खरोखरच जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी एकेका मतदारसंघात हजारो उमेदवार उतरवले तर त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाला खरोखरच काही फायदा होणार का? यामुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा भाजपला मिळू शकतो का? महाविकास आघाडी विशेषतः शरद पवारांच्या पश्चिम महाराष्ट्रातील मराठा सेंट्रिक राजकारणाला यामुळे जोरदार सुरुंग लागू शकतो का? याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.